भारत विरुद्ध इंग्लंड टेस्ट सिरीजची पहिलीच मॅच, पहिलाच दिवस. शुभमन गिलसाठी टेस्ट कॅप्टन म्हणून पहिलाच दिवस. या दिवशी शुभमन गिल काय करतो तर not out century लावतो. या दिवशी शुभमन गिल काय करतो तर आपल्या टेस्ट करिअरमध्ये पहिल्यांदा चौथ्या नंबरला बॅटिंग करतो. या दिवशी शुभमन गिल स्टेटमेंट करतो आपल्या बॅटिंग क्लासचं, आपल्यावर नसलेल्या कॅप्टन्सी प्रेशरचं आणि आपण चौथ्या नंबरचे पक्के दावेदार असल्याचं. आता याच दिवशी अजून एक स्टेटमेंट येतं इंग्लंडचा माजी क्रिकेटर नासिर हुसेनचं. नासिर हुसेन म्हणतो, आपण गावस्करवरून तेंडुलकरवर शिफ्ट झालो, तेंडुलकरवरून कोहलीवर शिफ्ट झालो आणि कदाचित कोहलीवरून गिलकडे शिफ्ट होऊ, पण कोहलीची जागा कोणी भरून काढणार नाही. या दोन्ही स्टेटमेंटमध्ये काही गोष्टी कॉमन होत्या. इंडियन टीममधला चौथा नंबर, इंडियन टीममधलं स्टारडम, इंडियन टीमचा चेहरा आणि बॅटवरचं स्टिकर MRF. England विरुद्ध केलेल्या सेंचुरीमधून शुभमन गिलचं स्टेटमेंट चर्चेत असलं तरी खरा डाव मारला आहे तो MRFनं. ऐकायला थोडं किचकट वाटत असलं तरी या स्टिकरचा खेळ नेमका किती मोठा आहे, MRFनं डाव कसा फिरवला पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला थोडं फ्लॅशबॅकमध्ये जाऊ. 2025चा मार्च महिना, टीम इंडिया चॅम्पियन्स ट्रॉफी खेळत होती. वनडेमध्ये रोहित कोहलीचा बोलबाला होता. टेस्टमध्येही दान रोहित शर्माच्या पारड्यातच होतं. कोहलीचा फिटनेस बघून तो टेस्ट आणि वनडे हे दोन्ही फॉर्मॅट पुढचे काही वर्ष खेळू शकतो हे जवळपास नक्की होतं. अशातच चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये शुभमन गिल बॅटिंगला आला. नेमका लवकर आऊट झाला, पण त्याच्या 8 रन्सच्या इनिंगची चर्चा मात्र झाली. याचं कारण होतं त्याच्या बॅटवर असलेलं स्टिकर, ज्यावर लिहिलेलं MRF. आता एका पिढीसाठी MRFची बॅट म्हणजे नॉस्टॅल्जिया आहे, कारण ही बॅट सचिन वापरायचा, लारा वापरायचा, ABD वापरायचा आणि कोहलीसुद्धा. त्यातही सचिन जेव्हा ऐन भरात होता तेव्हा MRFचं स्टिकर असलेल्या बॅटमधून सचिननं प्रचंड रन्स केले आणि जागतिक क्रिकेटमध्ये MRF या ब्रँडची आणि त्यावरच्या स्टिकरची किंमत वाढली. आता क्रिकेटचं सगळ्यात मोठं मार्केट भारतात, क्रिकेटमध्ये मॅचेसपासून रेव्हेन्यूपर्यंत सगळ्यात मोठा आकडा टीम इंडियाचा. त्यामुळे MRFनं टीम इंडियाला परफेक्ट टार्गेट केलं. टीम इंडियाचा भावी स्टार कोण हे ओळखायची सगळ्यात सोपी ट्रिक म्हणजे MRFचं कॉन्ट्रॅक्ट ज्याला दिलं जातं तो प्लेअर. आता ही ट्रिक दरवेळी यशस्वी होतेच असं नाही. कोहलीसोबत कॉन्ट्रॅक्ट केलं, कोहली हिट गेला. गंभीरसोबत कॉन्ट्रॅक्ट केलं, गंभीर त्यावेळेस चालला, पण पृथ्वी शॉ मात्र लॉंग टर्मचं गणित बसवू शकला नाही. तरीही MRFनं शुभमन गिल टेस्ट कॅप्टन्सीचा किंवा चौथ्या नंबरचा कंटेंडर नसतानाही त्याच्यावर डाव खेळला आणि हाच डाव परफेक्ट बसला. पण डाव परफेक्ट बसला असं म्हणायला MRFला एका स्टिकरमधून नेमका काय फायदा होतो हे समजून घ्यावं लागतं. MRFचे प्रॉडक्ट म्हणजे टायर्स आणि ते क्रिकेटमध्ये स्पॉन्सर कोणाला करतात तर बॅटर्सला. यात कॉमन लिंक जोडली जाते ती ड्युरेबिलिटी, रेझिलियन्स आणि एन्ड्युरन्स या तीन गोष्टींची. थोडक्यात MRF एखाद्या बॅटरला स्पॉन्सर करताना बॅटर किती वर्ष खेळेल, बॅटर किती लवचिकतेनं खेळेल आणि बॅटर कसा खेळेल या तिन्ही गोष्टी परफेक्ट ट्रॅक करतं. ज्या गोष्टी त्यांना आपल्या प्रॉडक्टमधून द्यायच्या आहेत त्याची जाहिरात स्पॉन्सर केलेल्या बॅटरच्या माध्यमातून होत राहील यावर त्यांचा परफेक्ट फोकस असतो. आता हे बॅटर्स काय इथे मिळत नाहीत. MRF हे बॅटर्स हेरतं, त्यांना सूममध्ये प्रमोट करतं. सचिनला गॉड हे विशेषण चिकटलेलं असताना कोहलीचं ब्रँडिंग किंग कोहली म्हणून झालं आणि शुभमन गिल MRFची बॅट घेऊन मैदानात उतरला तेव्हा स्टिकरवर आणखी एक विशेषण लिहिलेलं, प्रिन्स. शुभमन गिल नुसती MRFची बॅट घेऊन उतरला नाही, तर तो गॉड, किंग, प्रिन्स असा प्रवास करून मग MRF घेऊन खेळायला लागला. कॅप्टन म्हणून आणि चौथ्या नंबरचा बॅटर म्हणून पहिल्याच इनिंगला 100 लावला. MRF ब्रँडिंगमध्ये जिंकलं, मार्केटिंगमध्येही. त्यानंतर MRF आणखी एका विषयात जिंकलं, तो म्हणजे screen time. Sachin, Lara, Kohli, ABD, Gill. पुन्हा कॉमन गोष्टी बघू. खूप वेळ खेळतात, भरपूर रन्स करतात, सतत स्क्रीनवर दिसत राहतात. आता स्क्रीनवर तर प्रत्येक बॅटर दिसतो, मग तरीही मोजक्याच प्लेअरवर MRF डाव का खेळतं? कारण हे प्लेयर्स रन्स कसे करतात ही गोष्ट सुद्धा मॅटर करते. सचिनचा स्ट्रेट ड्राईव्ह, कोहलीचा कव्हर ड्राईव्ह, ABDचा रॅम शॉट, हे शॉट बघण्यासारखे असायचे. नुसते बघण्यासारखे नाही तर आयकॉनिक शॉट्स ही त्यांची ओळख. या प्लेयर्सचे पोस्टर्स हाच शॉट मारतानाचे असतात. या प्लेयर्सच्या हायलाइट्समध्ये हेच शॉट्स पुन्हा पुन्हा दिसतात. साहजिकच स्क्रीन टाईम यांच्या खेळातल्या सुंदरतेला मिळतो आणि फायदा MRFचा होतो. आता गिलकडेही ऑफ ड्राईव्ह आहे, त्याच्या सेलिब्रेशनमध्येही नजाकत आहे. स्क्रीनवर सतत कोण दिसणार आहे तर अर्थात MRF. फक्त जास्त रन्स करणाऱ्या बॅटरला स्पॉन्सर न करता टेक्निकली करेक्ट असणाऱ्या बॅटरला स्पॉन्सर करणं हा MRFचा परफेक्ट बसणारा डाव आहे. मुळात MRFनं क्रिकेटमध्ये पहिली एंट्री केली होती ती पेस बॉलर्ससाठी. MRFनं सगळ्यात आधी 1987मध्ये फास्ट बॉलर्ससाठी भारतात एक कोचिंग सेंटर सुरू केलं, त्याचं नाव MRF pace foundation. ऑस्ट्रेलियाचा दिग्गज पेसर डेनिस लिली याच्या मदतीनं हे कोचिंग सेंटर सुरू करण्यात आलं होतं. याच पेस फाउंडेशनमधून ब्रेटली पुढं आला, झहीर खान पुढं आला, व्यंकटेश प्रसाद, जवागल श्रीनाथ, इरफान पठाण अशी मोठी लिस्ट या नावांना जोडता येते, ज्यात मॅग्रा, अख्तर, शेन बॉन्ड अशी नावं सुद्धा ॲड होतात. sachin tendulkar सुद्धा MRF pace फाउंडेशनमध्ये पेस बॉलिंग शिकायला गेला होता, पण रिजेक्ट झाला. थोडक्यात MRFचं पहिलं कनेक्शन जोडलं गेलं ते बॉलर्ससोबत. यातून MRFला क्रिकेटशी कनेक्ट होणं जमलं. पण सोशल कॉजच्या पलीकडे लोकांना दिसत राहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं होतं. हे गणित स्क्रीन टाईममधून लागणार होतं, जे MRFला मिळवून दिलं बॅटर्सनं. एका क्रिकेट मॅचमध्ये बॅटर्सचा स्क्रीन टाईम साधारणपणे 50 ते 60 टक्क्यांच्या आसपास असतो, तर बॉलर्सचा स्क्रीन टाईम फक्त 20 ते 30 टक्क्यांच्या दरम्यान. याला कारण म्हणजे मेन लाईव्ह कॅमेराची पोझिशन बॅटर्सच्या समोरच्या दिशेनं असते, जी बॅटर्सच्या पर्स्पेक्टिव्हला प्राधान्य देते. हायलाइट्समध्ये पण बॅटर्सला जास्त प्राधान्य दिलं जातं, बॉलर फक्त विकेट घेतल्यावरच दाखवला जातो. म्हणजे एक गोष्ट क्लिअर आहे, जर तुम्हाला तुमचा ब्रँड क्रिकेटमध्ये दाखवायचा असेल तर तुम्हाला बॅटर्सना टार्गेट करावं लागेल. MRFनं हाच डाव खेळला जो प्रचंड सक्सेसफुल ठरला आणि कंपनीनं हीच सायकल सचिन ते गिल सुरू ठेवली. म्हणजेच पिढ्या बदलल्या, प्लेयर्स बदलले, क्रिकेट दाखवण्याच्या आणि बघण्याच्या पद्धती बदलल्या, पण MRF मार्केटमध्ये कॉन्स्टंट राहिली. शुभमन गिलला MRFचं कॉन्ट्रॅक्ट देताना MRFनं आणखी एक गोष्ट परफेक्ट जमवली, ती म्हणजे टायमिंग. सचिन तेंडुलकरनं नोव्हेंबर 2013ला इंटरनॅशनल क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतली. आपल्या करिअरच्या शेवटच्या फेजमध्ये सचिन आदिदासची स्पेशल एडिशन बॅट वापरत होता. साहजिकच MRFला एखादा नवा चेहरा पाहिजे होता. त्याच मॅचमध्ये एक प्लेअर MRFची बॅट वापरून खेळत होता.
त्याच मॅचमध्ये त्यानं मारलेल्या स्ट्रेट ड्राईव्हचा फोटो प्रचंड गाजला. हा प्लेअर विराट कोहली. हे MRFचं ब्रँडिंग. सचिनच्या रिटायरमेंटनंतर कोहली चौथ्या नंबरला खेळला. त्यानं साऊथ आफ्रिकेत सेंचुरी मारली, त्यानं ऑस्ट्रेलियामध्ये सेंचुरी मारली. कोहलीनं स्टारडम, चौथा नंबर यात सचिनचा वारसा चालवायला सुरुवात केली. प्रत्येक वेळी MRF झळकत राहिलं. आता कोहलीनंतर चौथा नंबर गिलला मिळाला. त्याने इंग्लंड टेस्टमध्ये सेंचुरी लावली. पुन्हा एकदा MRF झळकत राहिलं. सचिनच्या लास्ट मॅचमध्ये कोहली MRFच्या बॅटनं खेळणं आणि कोहलीनंतरच्या पहिल्याच टेस्ट मॅचमध्ये गिल MRFच्या बॅटनं खेळणं, इथं MRF जिंकतं आणि सेंचुरी जरी शुभमन गिलनं केली असली तरी खरा डाव एका स्टिकरचा बसलाय असं म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, शुभमन गिल MRFची लिगसी पुढे चालवू शकेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.